अ, आपल्याकडून असा आरोप केला जातोय की दोन हजार चौदा मध्ये बदलापूर डेपो मंजूर झाला होता, परंतु ती जागा जी आहे ती हडपली जाते. नेमकं काय प्रकरण आहे?
बदलापूर हे ऐतिहासिक गाव आहे. बदलापूरला छत्रपती शिवाजी महाराजांचे घोडे बदलाचं गाव आहे. इथे बदलापूरला अठ्ठेचाळीस खेडे, जवळजवळ आजूबाजूच्या खेड्यांचा बाजार भरायचा आणि हे दळणघळण म्हणजे जिथे उद्योग वगैरे चालतो आणि इथे सगळा बाजार भरतो, सगळे लोक आठवड्याचा बाजार नेतात, असं हे ऐतिहासिक गाव आहे. परमपूज्य बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पण पावन पा पाय इथे बदलापूरला लागलेले आहेत. अशा बदलापूरच्या परिसरामध्ये लगत असलेली ह्या भूखंड हा एस टी महामंडळ इथे बसेस थांबवायचे. इथले येणार जाणाऱ्या लोकांच्या खूप गैरसोयी होतात. सामान्य माणसाला रिक्षातनं जाणं, त्याचं भाडं परवडणं, पिवळ्या गाड्यातनं जाणं, टमटममधनं जाणं, हे भाडं परवडणं सामान्य माणसाला परवडत नाही. आणि इथे लोकांचे धंदे उद्योग असले, त्यांचं सामान असतं, लगेच असतं, ते देखील त्यांना परवडत नाही आणायला. आणि बदलापूरची परिस्थिती अशी आहे का बदलापूर हे एस टी महामंडळ हा बदलापूरला दोन हजार चौदाला महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेला होता. एस टी महामंडळ यांच्या आधिपत्याखाली विठ्ठलवाडी डेपो हा बदलापूरला मंजूर केला होता, पण काही कारणास्तव तो तात्पुरता बदलापूरला लगत असलेलं रेल्वे स्टेशन गांधी टेकडी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर तिथे तो तात्पुरता चार पाच बस उभ्या राहण्याच्या क्षमतेचा तो बस डेपो आहे. पण बदलापूर गावात चिंचेश्वरी परिसरातील तो साईनगर नवीन वस्ती फॉरेस्टची झालेली आहे, ती तो भूखंड हा भूखंड फॉरेस्टच्या आधिपत्याखाली असलेला या जागेमध्ये बदलापूर महामंडळाचा बस डेपो मंजूर व्हावा आणि तो मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु त्याचे सगळे डॉक्युमेंट्स सगळे ती सगळ्याची दाबण्यात आलेली फाईल आहे. आणि बदलापूरांना स आता सरकारने ज्या सुविधा दिल्या आहेत, ज्येष्ठ नागरिक यांना सुविधा दिल्या अर्ध्या तिकिटाच्या, काय ज्याच्यापेक्षा वर्ष झालेल्या लोकांना मोफत प्रवास, नंतर लहान मुलांना प्रवास हाफ तिकीट, अशा त्यामुळे सामान्य माणूस खेड्यापाड्यातनं मुरबाड, मसा, कानोळ, जांभळे अशा आज नंतर इकडे पाषाण अशा परिसरामध्ये रिक्षा जाईत नाहीत आणि ब रिक्षा टेम्पोवर जाईत नाही आणि महाभयंकर भाडे घेतात. तर ही एस टी महामंडळाच्या बसेस इकडे इथे इकडनं जाण्यासाठी हा मार्ग बस डेपो होणं अत्यंत गरजेचं आहे. इथले आमदार आहेत, खासदार आहेत, इथले काही एस टी महामंडळाचे डेपो मॅनेजर आहेत, असे लोक अनेक लोक आहेत, इथे अनेक कार्यकर्ते आहेत, परंतु यांनी कुठलेही हे होऊन दिलं नाही. कारण की इथे एस टी रिक्षावाल्याला वीस रुपये भाडं स्थानिक बदलापूर स्टेशन ते बदलापूर गावात, खेड्यावर जायचं चाळीस रुपये, पन्नास रुपये, इथून मुरबाडला जायचं असलं तर तीस चाळीस रुपये टमटमचे. हे सामान्य माणसाला म्हणजे पर परवडण्यासारखे नाही आणि शासनाच्या सुविधा ह्या ह्या इथे डावलल्या जातात. त्यामुळे बदलापूरची मंजूर झालेला हा या बदलापूर या भूखंडावर असलेला तो बस डेपो हा मंजूर मंजूर झालेला हा लवकरात लवकर याला कामाला सुरुवात व्हावी, गती मिळावी अशी मी सरकारला आणि स्थानिक आमदार खासदारांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना नम्र विनंती करतो बदलापूर गावाकडनं का बदलापूरचा मंजूर झालेला बस डेपो लवकरात लवकर याला कारणी लावा अशी आग्रहाची सगळ्यांना विनंती करतो.
जसं की तुम्ही सांगितलं की मंजुरी असताना देखील प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतायत, नेमकं कोणाचा विरोध आहे आणि कोण दाबण्याचा प्रयत्न करते प्रकरण?
आता राजकारण बोलल्यानंतर प्रत्येक प्रत्येक आप मी हे काम केलं असं प्रत्येकजण आग्रह करतो, क्रेडिट कमवतो, पण इथे राजकारण न आणताना गोरगरीब नागरिकांना याच्या सुविधा मिळतील. इथे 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 आता बदलापूर महामार्ग पण नवीन चालतोय, आता त्या महामार्गाच्या माध्यमातून पण इथे बदलापूर स्थानिकांना बस डेपोची अत्यंत गरज आहे. आणि ते कुठे प्रकरण गेलं, काय गेलं, तर ते प्रकरण माननीय आमदार साहेब असो, खासदार साहेब असो, कपिल पाटील असो, कथोरे साहेब असो, यांना आग्रहाची विनंती करतो का तुम्ही याच्या जातीने लक्ष घालून बदलापूर लोक बदलापूरकरांना एस बदलापूर बस डेपो हा कुठे मंजूर झाला आहे, बदलापूरला भूखंड कुठे दिला आहे, काय हा त्वरित याला कारणी मार्गी लावून हा बदलापूर लोकांना बस डेपो तुम्ही लवकरात लवकर करून द्यावा अशी आग्रहाची विनंती करतो.
बदलापूर स्टेशन नजदीकच हे डेपो आहे आणि त्याच्यामुळे नागरिकांची सोय होते, परंतु जर तुम्ही म्हणतायत की बदलापूर गावात डेपो झाल्यावरती नागरिकांची गैरसोय होईल असं वाटतं का?
नाही नाही, बदलापूर बस डेपो बोलल्यानंतर सर इथनं पुण्याला गा गाड्या जातात, नाशिकला गाड्या जातात, इथे आळेफाट्याला गाड्या जातात, इथले स्थानिक मोठमोठ्याला शिर्डीला गाड्या जातात. तर बस डेपोला गाड्या आता बदलापूरला बस डेपोला गाड्या जाईत नाहीत. बदलापूर गाव, बदलापूर स्टेशन, मुरबाड, म्हसा याच्या व्यतिरिक्त बदलापूरला कोकण भवन एखादी बस येते, तर बदलापूरचा बस डेपो हा अवेलेबलच नाही आहे. हा बस डेपोना हा स्थानिक स्थानिक स्थानक केलेला आहे. इथे बस डेपोचा अर्थ इथे सर्व जिल्ह्याच्या गाड्या कल्याण डेपो कसा आहे तसा बदलापूर डेपो इथे व्हावा आणि हा मंजूर झालेला आहे. हे संबंधित बस डेपोच्या संबंधित अधिकाऱ्यांनी बदलापूर बस डेपो हा विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशनला लगत असलेला हा डेपो हा देखील कमी झालेला आहे आणि तो बदलापूरला हँडओव्हर झालेला होता. अशी थोडीशी जाणकारी माहिती मला समजते, तरी याच्या सखोल चौकशी करून हा बदलापूरला बस डेपो होण्याची गरज आहे. आणि विनंती करतो माननीय खासदार साहेबांना, माननीय आमदार साहेबांना, स्थानिक बस डेपोला, पालकमंत्र्यांना का आपण लवकरात लवकर बस डेपोला बदलापूर बस डेपो मंजूर करावा. आणि माननीय बदलापूरला अतिशय प्रेम असलेले माजी मुख्य माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना देखील या माध्यमातून विनंती करतो का साहेब तुमचं बदलापूरवर खूप प्रेम आहे, तर हा बदलापूरचा बस डेपो व्हावा. का बदलापूरची लोकसंख्या अशी भयानक वाढलेली आहे, ही कल्याण ठाण्याला देखील मागे टाकणारी आहे, का बदलापूरला बस डेपो व्हावा अशी आग्रहाची मी एक दिपक खांबेकर इथला एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता म्हणा, आमदारकी खासदारी लढलेलं म्हणा, एक समाजसेवक म्हणा, या माध्यमातून आपल्याला आग्रहाची विनंती करतो आणि आपण नक्की या मार्गी लवकरात लवकर लावाल अशी आग्रहाची विनंती करतो.